मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, काल ठाण्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसाठी एक सुसंवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. आता ठाणे म्हणजे एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला आणि एकनाथ शिंदे तेच व्यक्ती आहेत ज्यांनी शरद पवारांच्या पायात पडलेल्या खितपत शिवसेनेमधला एक जो निरोगी भाग अजूनही जिवंत होता, उरला होता, त्याला बाजूला केलं, त्याला उभं राहण्यासाठी अजून ताकद दिली आणि ती ताकद त्यांनी किती वाढवली हे विधानसभेच्या निवडणुकीत आपण पाहिलेलं आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा आपल्याला त्याची एक झलक दिसलेली होतीच. पण मित्रांनो, Uddhav Thackeray मात्र या गोष्टीपासून खरंच खूप नाराज होते, कारण त्यांच्या मते Shiv Sena हा पक्ष हा त्यांच्यासाठी एक वडिलोपार्जित संपत्ती आहे आणि हे त्यांनी स्वतः आपल्या भाषणात म्हणलेलं आहे की बाळासाहेब ठाकरेंकडून भेटलेली ही त्यांच्यासाठी एक संपत्ती आहे आणि ही संपत्तीवर जो अधिकार, जो एकाधिकार त्यांचा होता तो एकनाथ शिंदेंनी हिरावून घेतला, हा पक्ष त्यांच्यापासून चोरला गेला, त्यांना दगा दिला गेला आणि त्यामुळं अनेकदा Uddhav Thackeray आणि त्यांच्या आजूबाजूचे सवंगडी हे एकनाथ शिंदेंवर टीकेचा वर्षाव हे करत असतात. आता मित्रांनो, आपणही विचार केला पाहिजे की ठाण्यामध्ये जर उद्धव ठाकरेंचे पदाधिकारी एका जागी जमा होणार असतील, एका ठिकाणी जर एकत्र येणार असतील, तर मग दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदेंचे पदाधिकारी सुद्धा कार्यकर्ते एकत्र येणारच आणि जेव्हा दोन्ही गट आमने सामने येणार, मग ह्यांच्यात वादाची ठिणगी उडणं हे साहजिक आहे आणि तसंच काल झालं सुद्धा. आणि त्या भांडणामध्ये, त्या वादामध्ये आणखी थोडं तेल टाकण्यासाठी आमचे Sanjay Raut सुद्धा ठाण्यामध्ये काल उपस्थित होते. त्यांनी भाषणही केलं आणि नेहमीप्रमाणे आपण जे म्हणतो की संजय राऊतांच्या जिभेवर त्यांचा स्वतःचाही कंट्रोल नाहीये आणि त्याच प्रकारचं एक स्पष्टीकरण त्यांनी पुन्हा एकदा काल दिलेलं आहे. कारण काल भाषणांमध्ये एकनाथ शिंदेंवर ज्या प्रकारे त्यांनी टीकेचा वर्षाव केला, म्हणजे नेहमीप्रमाणे एक लेवल वरती जाऊन त्यांनी एकनाथ शिंदेंना काल शिव्या घातलेल्या आहेत. आता त्यांनी काय म्हटलं हे सगळ्यात आधी आपण पाहूया. त्यांनी म्हटलं की टेंभी नाक्यावर आलो, म्हणजे टेंभी नाक्यावर जेव्हा ते पोहोचले आणि धर्मवीर आनंद दिघे यांना अभिवादन करण्यासाठी ते पुढे आले, अभिवादन करण्यासाठी गेले, तेव्हा त्यांच्या समोर पंचवीस महिला या त्यांना अडवण्यासाठी आल्या. आता या पंचवीस महिला ज्या आहेत त्या एकनाथ शिंदे यांच्या गटाच्या होत्या, त्यामुळं Sanjay Raut त्यांना संबोधताना म्हणतात की गद्दारांना महिलांना पुढे करण्याची सवयच आहे आणि आम्ही बाळासाहेबांच्या विचारांचे खरे वाहक आणि वारसदार आहोत. हे फक्त होर्डिंग लावतात की आम्ही हिंदुत्ववादी आहोत म्हणून, यांचा वारसदार म्हणून गुजरातला जन्म झालेला आहे असं संजय राऊतांनी म्हटलंय. आणि पुढे जे म्हणतात ना ते अत्यंत विशेष आहे आणि खास आहे, कारण Sanjay Raut पुढे म्हणतात की जेव्हा शंभर रेडे कापले असतील तेव्हा एक एकनाथ शिंदेंचा जन्म झाला असेल, म्हणजे शंभर रेडे जेव्हा कापले तेव्हा एकनाथ शिंदेंचा जन्म झाला असं संजय राऊतांचं मत आहे. आणि पुढे ते म्हणतात की ठाणेकरांची निष्ठा काय असते हे वारंवार महाराष्ट्राला त्यांनी दाखवून दिलेलं आहे, त्यामुळं निष्ठा ही ठाणेकरांना शिकवण्याची गरज नाही.
आता मित्रांनो, संजय राऊतांना ना एवढा कॉन्फिडन्स येतो कुठून याचा शोध मला अजूनही आहेच. कारण ठाणेकरांच्या निष्ठेचा प्रश्न जर असेल तर पॉईंट नंबर एक मी तुम्हाला सांगतो की ठाण्यामध्ये एकूण विधानसभेच्या चोवीस जागा आहेत आणि त्या चोवीस जागांमध्येच गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत ठाणेकरांनी दाखवून दिलेलं आहे की खरी शिवसेना कोणाची आहे. कारण चोवीस जागांपैकी जवळजवळ एकवीस जागा या एन डी एनं जिंकल्या, त्यातही आठ जागा शिंदेच्या शिवसेनेने, बारा जागा या बी जे पीनं आणि त्यातली एक जागा ही अजित पवारांच्या पक्षाने आणि उरलेले तीन जागा त्यातही एक जागा शरद पवारांच्या पक्षाने, एक जागा समाजवादीने आणि एक जागा कम्युनिस्ट पक्षानं. म्हणजे चोवीस पैकी एकही जागा, एकही म्हणतोय, एकही जागा ही उद्धव ठाकरेंच्या पक्षाला ठाणेकरांनी दिलेली नाही. त्यामुळे जेव्हा Sanjay Raut म्हणतात की आम्ही हिंदुत्वाचे खरे वारसदार, बाळासाहेबांच्या विचारांचे खरे वारसदार, तेव्हा ठाणेकरांनी हे स्पष्टतः कौल दिलेला आहे की खरे विचारधारेचे वाहक जे आहेत ते एकनाथ शिंदे आहेत, ते खरी हिंदुत्वाची विचारधारेचे वाहक हे एन डी ए आहे आणि उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाचा विचार हा कधीच सोडलेला आहे याचं स्पष्टीकरण ठाणेकरांनी विधानसभेच्या निवडणुकीत आपल्याला स्पष्टपणे सांगितलेलं आहे, दाखवलेलं आहे. आणि ते असूनही Sanjay Raut इतक्या कॉन्फिडन्सनं कसं बोलू शकतात याचं मला आश्चर्य वाटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी जे म्हटलं की शंभर रेडे कापले असतील तेव्हा एकनाथ शिंदेंचा जन्म झाला असेल, तेव्हा मग संजय राऊतांसारखी व्यक्ती जन्माला घालायची असेल तेव्हा कदाचित माझ्या मते, माझं असं एक स्पष्ट मत आहे आणि अंदाज आहे की कमीत कमी, कमीत कमी म्हणतोय, जास्तीत जास्त कितीही असू शकतात, पण कमीत कमी माझ्या मते हजार रेडे तरी कापलेच असतील तेव्हा संजय राऊतांचा जन्म झाला असेल. आणि हे केवळ जन्माचं बोलतोय. आणि दुसरीकडे याचा विचार करा की उद्धव ठाकरेंनी किती पुण्यकर्म केले असतील की संजय राऊतांच्या रूपात त्यांना एक परम मित्र म्हणून भेटला आणि त्या परम मित्राला त्यांनी रणनीतिकार, आपला चाणक्य म्हणून घोषित केलं आणि त्याच्या रणनीतीवर चालूनच आज पक्षाची ही हालत त्यांनी करून घेतलेली आहे. म्हणजे विचार करा की या दोघांचे जे एक पुण्यकर्म आहे ते मिळून किती प्रबळ ऊर्जा एक निर्माण करत असेल आणि त्या ऊर्जेमुळेच उद्धव ठाकरेंच्या पक्षाची आज ही परिस्थिती झालेली आहे. आणि अखंड भाषणामध्ये म्हणजे श-, पूर्ण भाषणांमध्ये संजय राऊतांनी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी म्हटली ती अशी की प्रत्येक जण मला सांगतोय की संजय राऊत साहेबांचे मला भाषण ऐकायचं आहे. म्हणजे ठाण्यात जेव्हा ते गेले तेव्हा पद-, पदाधिकाऱ्यांनी त्यांना आग्रह केला की साहेब तुम्ही भाषण करा, तुमचं भाषण आम्हाला ऐकायचं आहे. आता मला यात मोठी शंका आहे की पदाधिकाऱ्यांना एवढी काय हवस लागली, एवढी काय एक जल्दबाजी लागलेली आहे की ठाण्यामध्ये जे हजार मतदार उरले आहेत ना उद्धव ठाकरेंसाठी, तेही का कमी करायचे आहेत संजय राऊतांचं भाषण ते करून? कारण त्यांनी जिथे जिथे भाषण केलं तिथे तिथे उद्धव ठाकरेंच्या पक्षाला गळती लागलेली आहे.
त्यामुळे Sanjay राऊतांना जेवढं होईल तेवढं सगळ्याच त्यांच्या उमेदवारांनी शांत राहण्याचा सल्ला दिला होता. आणि जर ठाण्यातले पदाधिकारी हे त्यांना आग्रह करत असतील भाषण करण्यासाठी, तर Sanjay राऊतांना खरंच आता चिंतन आणि मनन करण्याची गरज आहे. थोडीशी एक चर्चा करून, एक मनन करून त्यांना विचार केला पाहिजे की जिथे आपल्याला प्रत्येक व्यक्ती हा शांत राहण्यासाठी सांगतोय, तिथे ठाण्याचे पदाधिकारी हे मला भाषण करण्यासाठी का आग्रह करतायत? ह्याच्या मागे काही एकनाथ शिंदेची प्लॅनिंग तर नाही आहे, असूही शकतं. आणि Sanjay Raut जर असंच बोलत राहिले आणि कमीत कमी एक पाच सहा वेळा अजून ठाण्यात जर गेले आणि भाषण केलं तर कदाचित पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत एकही मतदार हा उद्धव ठाकरेंच्या पक्षासाठी तिथे उरणार नाही. अजून मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि Sanjay राऊतांचं भाषण जर तुम्ही ऐकलं असेल तर त्याबद्दलची तुमची मतंसुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.